हॅलो फ्रेंड्स, मी सम्यक. तर मित्रांनो, आज मी कोंड्याच्या वाडी या ठिकाणी आलो होतो. तर मला शहापूरच्या बाळ्या सिंगरची आठवण आली मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2 वर्षापूर्वी बाळ्या सिंगरचं मासेमारी करताना निधन झालं होतं. तर त्याचं एक गाणं प्रचंड व्हायरल झालं होतं. तर आज त्याच्या आठवणीत मी ते गाणं बोलतो मित्रांनो. मित्रांनो, मी काय प्रॉपर सिंगर नाही आहे, त्यामुळे आवाजाकडे लक्ष देऊ नका, शब्दांकडे लक्ष द्या. आणि जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारा मित्रांनो. तर मित्रांनो, गाणं स्टार्ट करतो आहे. आज दुपार नदीवर येना, त्या उमराच्या झाडाखाली भेटना, ना तुझी मना जीट लागली, ना तवा मला चट लागली. आलो मी ते रातीला, ना तवा मला भेटलीच नाही. आलो मी ते रातीला, ना तवा मला भेटलीच नाही. आवो दादा ओ हलू हलू नाच जा, माझ्या आयटमला हात नका लावू जा. ती कामावर कुठं कुठं जाय ना, तिथं माझं मन लागेना. आलो मी ते रातीला, ना तवा मला भेटलीच नाही. चला मित्रा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला बाय.